नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Online applications portal for apprenticeship training in designated trade. तर नेव्हल डॉकयार्ड यांच्या आस्थापनेवर अप्रेंटिसशिपसाठीची भरपूर जागा इथे निघालेल्या आहेत. त्यासाठी रजिस्ट्रेशनची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे. स्टार्ट डेट 23 एप्रिल 2024पासून ते 10 मे 2024पर्यंत तुम्हाला ऑनलाईन या प्रोसेसमध्ये पार्टिसिपेशन करता येणार आहे. याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Dockyard Apprenticeship School, Naval Dockyard, Mumbai. तर यांच्या enrolment for apprenticeship training in designated trade ID 26 यासाठीची ॲड इथे निघालेली आहे. Naval Dockyard Mumbai invites online ॲप्लिकेशनसाठी महत्त्वाची वेबसाईट आहे registration.ind.in for ITI qualified freshers candidates, male, female, in various designated trade for enrollment into apprenticeship training and dockyard apprenticeship school under the Apprenticeship Act 1961. तर या अंतर्गत तुम्हाला इथे संधी आहे नवल डॉकयार्डवर काम करण्याची. तर इलेक्ट्रिशियन यांच्या टोटल वॅकन्सी 40 आहेत. इलेक्ट्रोप्लॅटर याची एक वॅकन्सी आहे. फिटर टोटल 50 वॅकन्सी. फाउंड्रीमॅन एक वॅकन्सी. मेकॅनिकल डिझेल 35 वॅकन्सी. इन्स्ट्रुमेंट mechanic सात वॅकन्सीज. मशिनिस्ट 13 वॅकन्सी आहेत. MMTM 13 vacancy आहेत. पेंटर्स नऊ वॅकन्सी आहेत. पॅटर्न मेकर दोन वॅकन्सी आहेत. पाईप फिटर 13 वॅकन्सी आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक्स 26 वॅकन्सी आहेत. मेकॅनिक्स रेफ्रिजरेटर अँड AC सात वॅकन्सी या पोझिशनच्या आहेत. त्यानंतर शीट मेटल तीन, शिप रायटर वूड 18, टेलर तीन वॅकन्सी, वेल्डर 20 वॅकन्सी, मॅस्कॉन आठ वॅकन्सी, I&CTSM तीन वॅकन्सी आणि शिप राईट स्टील यांच्या 16 वॅकन्सी आहेत. 2 वर्षासाठी रिझर यांच्या 12 वॅकन्सी आहेत आणि फोर्जर अँड हीट ट्रीटर यांच्या एक वॅकन्सी, अशा टोटल 301 वॅकन्सीसाठीची ही ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर इथे रिझर्वेशन वाईजसुद्धा डिटेल्स इथे दिलेले आहेत. PDF तुम्हाला आमच्या टेलिग्राम, व्हॉट्सअप चॅनलवरनं मिळवू शकतात. क्वालिफाईड ITI trade pass असणं गरजेचं आहे क्वालिफिकेशन यासाठी. नॉन ITI trade म्हणजे रिझर यांना आठवी पास असणं गरजेचं आहे आणि फॉर्जर हीट ट्रीटर यांना SSC matric standard X म्हणजे 10वी पास त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. Qualification of candidates who are not be enrolled for rigger and forger heat treater as fresher shall be 8th and 10th pass respectively. आठवी आणि 10वी पास असणं गरजेचं आहे. एज लिमिट आहे मिनिमम 14 वर्ष त्या कॅन्डिडेटचं असणं गरजेचं आहे आणि 18 years according to the Apprenticeship Act. Accordingly, candidate born before 2010 are eligible for non hazard trade and June 2006 are eligible for hazardous trade. तर 14 किंवा 18 वर्षाचा पासून तर 2006चा आत ज्यांचं एज आहे असे कॅन्डिडेट यासाठी ॲप्लिकेबल आहेत, ॲप्लिकेशन करू शकतात. तर याबद्दलची डिटेल माहिती तुम्ही या PDFमध्ये मिळवू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.